नमस्कार मित्रांनो, मी शंभू स्वागत करतो आपल्या चॅनलवर MS talks mystery. हा आपल्या चॅनलवरचा तुम्ही पहिला व्हिडिओ पाहत आहात. हा एक इंट्रोडक्शन व्हिडिओ आहे. या चॅनलवर आपण ek bhayanak anubhav नावाची सिरियल सुरू करत आहोत. यात आपण लोकांना आलेले भूतांचे अनुभव, पिसाच, प्रेत, आत्मा आणि मनाचा थरकाप उडवतील असे भयानक अनुभव आपल्या समोर आणणार आहोत. बऱ्याच लोकांना नेहमी प्रश्न पडलेला असतो की खरंच भूत असतात का, खरंच आत्मा असतो का? या गोष्टी नेमक्या खऱ्या आहेत की उगीचच थापा मारल्या गेलेल्या आहेत? जास्त हुशार आणि अति शिकलेले माणसं विज्ञानाचा सहारा घेऊन भूत, प्रेत, पिसाच, क्रिया, काळा जादू अशा गोष्टींना काल्पनिक गोष्टी म्हणून नाकारतात. परंतु आपल्या मराठी भाषेत एक म्हण आहे, अति शहाणा त्याचा बैल रिकामा. याचा स्पष्ट अर्थ सांगायचा म्हणजे जो व्यक्ती बाहेरून अति हुशारी दाखवतो तो आतमधून तितकाच रिकामा असतो. असू द्या, लोकांना जे समजायचे ते समजू द्या, परंतु ज्या लोकांनी भूत, प्रेत, पिसाच, मारणक्रिया, काळा जादू अशा गोष्टी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत व अनुभवलेल्या आहेत ते लोक अशा गोष्टींना नाकारत नाही, कारण कुठेतरी या गोष्टींचा त्यांना अगदी जवळून अनुभव आलेला असतो. अशाच लोकांचा अनुभव, त्यांच्यासोबत घडलेल्या भयानक घटना, भूतांच्या आणि हॉरर गोष्टी आणि प्रेक्षकांची झोप उडवतील असे भयानक हॉरर एपिसोड घेऊन लवकरच ek bhayanak anubhav नावाची सिरियल घेऊन आपण चॅनलवर येत आहोत. मित्रांनो, तुमच्याजवळ देखील जर असेच भयानक अनुभव, भीती वाटणाऱ्या भयानक घटना असतील, भूतांच्या वेगवेगळ्या गोष्टी असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करा. तुमची गोष्ट किंवा तुमचा अनुभव जर आम्हाला आवडला तर आम्ही नक्कीच तुम्हाला चॅनलवर बोलू आणि तुमचा अनुभव लोकांपर्यंत पोहोचवू. तुम्ही आम्हाला अगदी विश्वासाने संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला चॅनलवर आणण्यासाठी कोणतेही पैसे घेत नाही. मित्रांनो, भीतीमध्ये देखील एक वेगळाच रोमांच आहे. काहींनी पाहिलंच नाही तर काहींनी अनुभवला सुद्धा आहे. पाहायला विसरू नका आपली लवकरच येणारी सिरियल ek bhayanak anubhav MS talk mystery या चॅनलवर. जर आपण हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर लवकरच आपण सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे येणारे व्हिडिओ लवकर आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.